अक्कलकोटच्या वडाच्या झाडाखाली Swami Samartha विराजमान होते. स्वामींच्या दर्शनासाठी दूरदूरहून लोक येत असत. कुणी दुःख घेऊन येई तर कुणी आपली श्रद्धा घेऊन. पण एकदा अक्कलकोटमध्ये एक प्रकांड पंडित आला. त्या पंडिताने अनेक वेद, शास्त्रे आणि पुराणांचा अभ्यास केला होता. त्याला आपल्या ज्ञानाचा मोठा अहंकार होता. त्याला वाटायचे की माझ्या इतकं ज्ञान कोणाकडेच नाही, मग हे लोक एका साध्या संन्याशाच्या मागे का लागतात? तो पंडित स्वामींच्या समोर आला आणि विचार करू लागला, स्वामींना संस्कृत येते का? यांना वेदांचा अर्थ माहीत आहे का? मी यांना कठीण प्रश्न विचारून अडकवीन. तो पंडित समोर बसला होता, पण त्याने एकही शब्द उच्चारला नाही. तो फक्त मनातल्या मनात स्वामींची परीक्षा घेत होता. स्वामींनी त्या पंडिताकडे एक कटाक्ष टाकला आणि ते मोठ्याने हसले. स्वामींना त्याचे अंतर्मन स्पष्ट दिसत होते. स्वामींनी तिथे असलेल्या एका सामान्य भक्ताला बोलावले, जो अशिक्षित होता आणि कधी शाळेतही गेला नव्हता. स्वामी त्या भक्ताला म्हणाले, अरे, या पंडिताला वेदांताचा अर्थ सांग बरं. सगळे थक्क झाले. तो अशिक्षित माणूस काय सांगणार? पण स्वामींच्या कृपेने तो माणूस जसा बोलायला लागला तसे त्याच्या मुखातून शुद्ध संस्कृत श्लोक आणि वेदांचे असे काही गूढ अर्थ बाहेर पडले की तो मोठा पंडित अवाक झाला. ज्या प्रश्नांची उत्तरे शोधायला पंडिताला अनेक वर्षे लागली होती, ती उत्तरे स्वामींच्या आशीर्वादाने तो सामान्य माणूस देत होता. पंडिताला आपली चूक उमजली. त्याला समजले की पुस्तकी ज्ञान म्हणजे सत्य नाही. आपण अनेक पुस्तके वाचतो, पण विवेक जागृत नसेल तर ते ज्ञान व्यर्थ आहे. त्याने स्वामींचे पाय धरले आणि रडू लागला. तेव्हा स्वामी त्याला मायेने म्हणाले, अरे, ही पोथी पुराणं तुला देवापर्यंत पोहोचवतीलच असं नाही, पण तुझा अहंकार मात्र तुला देवापासून लांब नेईल. मिथ्या गोष्टींच्या मागे धावू नकोस, सत्य फक्त एकच आहे. त्या दिवसापासून तो पंडित आपला अहंकार सोडून स्वामींचा परमभक्त झाला. म्हणूनच आपण म्हणतो, वजा डॅश कर विवेक रे, म्हणजे चांगल्या वाईटाची पारख करा आणि त्या एका सत्याला ओळखा जे स्वामी आहेत. मी.